नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 10वा हप्ता केव्हा मिळणार आहे याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर 10वा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे त्यासाठी अगोदर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा.
लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर येण्याची दाट शक्यता आहे. याशिवाय आपण जर बघितलं तर आतापर्यंत 6 एप्रिलला रामनवमीच्या दिवशी पैसे येतील असं वाटत होतं, मात्र रामनवमी उलटून गेली आहे तरी अद्याप पैसे जमा झालेले नाही. दरम्यान आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती महिलांच्या खात्यामध्ये खटाखट पैसे येण्याची शक्यता आहे.
संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. तर या न्यूजनुसार तुम्हाला जो लाडक्या बहिणीचा 10वा हप्ता जो आहे हा 30 एप्रिलपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे 30 एप्रिलपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये एप्रिल महिन्याचे 1500 रुपये पाठवले जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 25 एप्रिल ते 30 एप्रिलच्या दरम्यान तुम्हाला 10वा हप्ता या ठिकाणी 100% मिळणार आहे. 2100 रुपये कोणत्याही महिलाच्या अकाउंटमध्ये पाठवल्या गेलेले नाही आहे. तसे एप्रिल हप्त्याचे 1500 रुपये पण कोणत्याच महिलाला आतापर्यंत प्राप्त झालेले नाही आहे. तुम्ही जे यूट्यूबवर व्हिडिओ पाहत आहात ते संपूर्ण फेक आहे. 1500 रुपये एप्रिलचे कोणत्याच महिलाच्या खात्यामध्ये आलेले नाही आहे आणि 2100 रुपयाचा निर्णय अजून व्हायचा आहे. 2100 रुपये बाबतचा निर्णय जो हा लवकर घेतला जाईल, पण सध्या 3-4 महिने तरी यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय येणार नाही आहे. म्हणून जे काही तुम्ही पाहता की 2100 रुपये महिलाच्या अकाउंटमध्ये आलेले आहे हे पूर्णपणे फेक आहे. 1500 रुपये आलेले आहे हे पूर्णपणे फेक आहे. कोणत्याच महिलाला 1500 रुपये आणि 2100 रुपये पाठवले गेलेले नाही आहे. तर अगोदरच्या बातमीनुसार की रामनवमीच्या दिवशी तुम्हाला 1500 रुपये या ठिकाणी पाठवला जाऊ शकते असं या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं होतं. रामनवमीला पण 1500 रुपये या ठिकाणी पाठवण्यात आलेले नाही आहे. शक्यता आहे की तुम्हाला 30 एप्रिलपर्यंत हे 1500 रुपये 100% तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.